ख्रिस्ती समाज धार्मिक स्थळे, चर्च यांच्यावर होणारे हल्ले थांबावे तसेच गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द करून अटक करा, समस्त ख्रिस्ती समाजाची मागणी. दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रचंड प्रमाणात ख्रिस्ती समाज बांधवांचा मोर्चा काढण्यात आला होता. ख्रिश्चन समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरुद्ध समस्त ख्रिस्ती समाज बांधवांनी निवेदन देऊन निषेध नोंदविला होता. निवेदन महामहिम राज्यपाल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्य अल्पसंख्याक आयोग, नंदुरबार जिल्हाधिकारी यांच्यामार्फत देण्यात आले आहे. नंदुरबार येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हजारोंच्या संख्येने ख्रिस्ती समाज बांधव, महिला उपस्थित होते. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वादग्रस्त वक्तव्याचा निषेध करत हजारोंच्या संख्येने मोर्चात ख्रिस्ती समाज बांधव सामील झाले होते. आमदार गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द करायची मागणी तसेच ख्रिस्ती धर्माची धार्मिक स्थळे, चर्च यांच्यावर समाजकंटकांकडून होणारे हल्ले त्वरित थांबवण्यात यावे. आमदार गोपीचंद पडळकर यांना अटक करून आमदारकी रद्द करण्यात यावी. महाराष्ट्रातील ख्रिस्ती धर्मगुरू व त्यांच्या कुटुंबाला संरक्षण द्यावे. महाराष्ट्रातील सर्व उपासना मंदिर, चर्चला संरक्षण द्यावे. ऋतुजा राजगे यांच्या आत्महत्येची सीबीआय चौकशी करून दोषींवर कारवाई करावी असे निवेदनाद्वारे नमूद केले आहे. तसेच ख्रिस्ती समाजाच्या सर्व मागण्यांची पूर्तता शासनाने त्वरित करावी, अन्यथा महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. होणाऱ्या परिणामाला शासन जबाबदार राहील असे नमूद केले आहे. निवेदनावर जीवनोदय ख्रिस्ती संघटनेचे दिलीप नाईक, अध्यक्ष दिलीप गावित सर, सचिव R C Gavit, reverend Raju S Gavit, reverend Prabhudas C Gavit, reverend Kashinath Gavit यांच्यासह हजारोंच्या संख्येने ख्रिस्ती समाज बांधवांच्या निवेदनावर सह्या आहेत.
समस्त ख्रिस्ती समाज नंदुरबार जिल्ह्याच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलनाचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आज आम्ही कलेक्टर साहेबांना भेटून निवेदन दिले आहे. राज्यपाल महोदय, मुख्यमंत्री महोदय, त्याचप्रमाणे अल्पसंख्याक आयोग यांच्याकडे आम्ही निवेदन पाठवलेलं आहे. समस्त ख्रिस्ती समाजावर या महाराष्ट्रामध्ये जे अन्याय अत्याचार होत आहे, विशेषतः गेल्या आठवड्यामध्ये सांगली या ठिकाणी एक घटना घडली. या घटनेमध्ये गोपीचंद पडळकर यांनी जो कोणी ख्रिस्ती धर्मगुरूचा सैराट करेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस देण्यात येईल असं जाहीर केलेलं आहे. एका आमदाराने एका सनदशीर मा-, म-, पदावर ते राहत असताना देखील त्यांनी अशा प्रकारे धमकी देण्याचं जे काम केलं आहे त्याचा निषेध करण्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी एकत्र जमलो. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये ख्रिस्ती समाजावर ज्या ज्या ठिकाणी धर्मांध शक्तीपासून किंवा जे जातीयवादी घटना संघटना आहेत त्यांच्याकडून जे हल्ले होत आहेत ते थांबावे आणि शासनाने वेळीच सर्व घटनांची दखल घ्यावी. आमच्या धर्मगुरूंना विनाकारण न्यायालयामध्ये खेचू नये, पोलीस ठाण्यामध्ये आणून त्यांना डांबून ठेवू नये, अशा प्रकारची मागणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे. जो संविधानाने धर्माचा अधिकार आम्हाला दिलेला आहे तो अधिकार आम्हाला अबाधित ठेवता यावा यासाठी शासनाने पावले उचलले पाहिजे, अशा प्रकारच्या मागण्या आम्ही निवेदनाच्या माध्यमातून दिलेल्या आहेत.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.